विश्वनायकचे संपादक आणि आजच्या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा सुरेश यादव, सुहासिनीताई केकाणे, माझ्या जीवलग सखी, अगदी कमी वेळामध्ये त्या माझ्या सखी झाल्या. माननीय श्री ओमप्रकाश शेट्टे, चित्रपटसृष्टीतले माझे सहकलाकार आणि तुमचे लाडके अभिनेते श्री अशोकजी शिंदे, माननीय भंडारी साहेब, कवयित्री अनघाताई, आता जे पुढे प्रसिद्ध नट होणार आहेत असे सिद्धार्थ, व्यासपीठावरील उपस्थित इतर मान्यवर आणि उपस्थित सर्व बीड जिल्ह्यातून आलेले सोशल वर्कर्स, इतर क्रीडा कला क्षेत्रातली माणसं, माझे हितचिंतक मित्र, चाहते, सख्या, सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. सुरेशजी जेव्हा प्रथम माझ्याकडे आले आणि सुहासिनीताई, त्यांनी आपलं कार्य मला सांगितलं. सगळ्यात आधी ते मला खरं म्हणजे मागच्या वर्षीच ते मला बोलवत होते ह्या कार्यक्रमाला, पण मागच्या वर्षी काही प्रायर कमिटमेंट असल्यामुळे मी येऊ शकले नाही. पण सगळ्यात आधी मी त्यांना होकार भरला. ह्याचं मुख्य कारण म्हणजे ते मराठवाड्यातले, बीड जिल्ह्याचे. कारण मराठवाडा हे ह्याला माझ्या हृदयात जिव्हाळ्याचं स्थान आहे. कारण मी स्वतः जरी गोवा माझी जन्मभूमी असली तरी माझी कर्मभूमी महाराष्ट्र आहे. आणि मी तेव्हाचं मराठवाडा विद्यापीठ आणि आताचं बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाची मी विद्यार्थिनी आहे. स्वर्गीय लक्ष्मणराव देशपांडे हे मला गुरुस्थानी होते. मराठवाड्याच्या अनेक आठवणी आहेत. जेव्हा गोवा सोडून मी औरंगाबादला प्रथम गेले तेव्हा मी अगदी घाबरीघुबरी झाले होते, कारण तिथलं वातावरण, तिथला निसर्ग गोव्यापेक्षा अतिशय भिन्न असा प्रदेश. पण सर्व लोकांनी मला आपलंसं केलं आणि मराठा